अहो अजून किती मिरच्या आहे, एवढ्याचे देठ काढायचे, वाळवायचे.
पप्पा,
हम्म
गहू साफ करायला मशीन आलंय पा.
कुठे आहे?
ठीक आहे, येस ना.
येऊ का पाहून मशीन?
हा, गहू साफ करायला आला असेल या पण.
या इथंच आपल्या इथंच इथंच ना.
चल, एवढ्या उन्हाचं आलंय का मशीन साफ करायला?
टोपी घातली का?
त्यांनी घातली टोपी, मलाच नाही टोपी. चलो, मला टोपी नाही ना बाबा, तुझी टोपी देतो का मला?
पाहतो की काय. हा आहे ना, खोड्या बोलत्या घरात ठेवले.
कुठे आहे माझी टोपी? जाऊन दे आता, सापडायची नाही. तर मित्रांनो हे बघा, दुपारचे तीन वाजले आणि या ठिकाणी मशीन आलंय गहू साफ करायचे. काल गहू काढले हार्वेस्टर मशीनने आणि आज आपल्या गाड्या अशा पद्धतीने लावल्या घरासमोर. आणि आज शेड उभं करायचंय, म्हणजे आज खांब उभे करणार आहे आणि उद्या किंवा परवा या दोन दिवसामध्ये या ठिकाणी शेड आपण उभं करणार आहे. दोन्ही गाड्या उन्हामध्ये असतात त्यामुळे. तर आपल्याला हे मशीन गहू कसं साफ करते हे बघायचं आहे आपल्याला. तर बघूया आपण. इकडचा सगळा गहू काढला बरं का, तो तिकडचा गहू राहिलाय का?
गहू साफ करायचे. माऊली म्हणतो बॅडमिंटन खेळायचं कावी काका.
एवढा गहू काढलाय काल, कमीत कमी आठ ते नऊ पोते असावे अंदाजे माझ्या मते. तर हे आहे ना चिपडं कुसळं हे खूप प्रमाणामध्ये यामध्ये आले, म्हणून ते आपल्याला अर्जंटली साफ करायचे. हे बघा इकडे कागद टाकलाय, आता या ठिकाणी ट्रॅक्टर लावावा लागणार आहे. सरक माऊली, तिकडे कागद घ्यायचा आहे आता.
अरे बा.
ते लांब होऊन जाईल. मग इकडे कोणचा कागद घ्या, तो काय काळा पहिलं तो का- हा पहिला हा ट्रॅक्टर लावायला इकडे घ्या.
एच एम टीचा फार जुना ट्रॅक्टर आहे आणि हे मशीन आहे, ही चाळणी त्याला दोन का तीन चाळण्या आहे याच्यामध्ये आणि एकदम गहू क्लीन होणार आहे यामध्ये, एक पण खडा नाही का कुसळ काहीच नसणार यामध्ये, इतकं भारी साफ होतील गहू यामध्ये. तर या कागद पहिले तिकडे टाकला होता, तर इकडे टाकून घेतला हा कागद आता.
हा, बोला
तुला बसायचं ट्रॅक्टरवर? सारखा कागद काय उचलमान करू राहिले?
नाही, आम्ही काय राहिले.
अच्छा, कागद एक बऱ्याच ठिकाणी फाटलाय, त्याच्यामुळे ना खाली गहू गळायला नाही पाहिजे, होल पडलेले त्या कागदाला.
नीट करून घ्यावं लागत. पाय बरं आता हे फाटकं इकडं आलं तर काय होत नाही का रे?
आ
पप्पा, त्या गोण्यांमध्ये काय
या गोण्यांमध्ये काय आहे? अरे बॉम्बे याच्यामध्ये आहे बाय, या मशीन मध्ये टाकावं लागल.
कुठे? आणि याच्यात
याच्यामध्ये पण तेच असेल आहे बाय, याच्यामध्ये पण तेच असणार आहे बघ.
आणि त्याच्यात
बॉम्बे ते गोळा करून याच्या गोण्यांमध्ये भरले, आता त्या मशीन मध्ये टाकून मग त्याचे गहू होतील चांगले. तो ट्रॅक्टर आहे ना आता या ठिकाणी पाठीमागे लावणार आहे.
जाऊ द्या माग, जाऊ द्या.
हो रे ना, आपल्या चपटी दगड आहे ना, त्या टायर लावून दिला झालं. ए चपटे तळे आण रे त्याला. येडे होतील थोडे.
या कागदावर चारही बाजूंनी दगड ठेवले जेणेकरून हा कागद उडणार नाही. इकडे ट्रॅक्टरला मशीन जोडून घेतलं काकांनी. उचलल का?
हा बघ.
याच्यामध्ये टाकायचे ना गहू,
त्याच्यात गहू टाकायचे, इकडून पीठ निघाल.
पीठ निघाल,
नाही आपलं हे निघाल, काय म्हणतात त्याला, साफ करून निघते.
साप गहू निघतील.
मागच्या वर्षी होतं ना खरीद.
हा तुम्हीच होते ना?
हा मस्त लांब गेलो होतं आपलं हे.
तुम्ही कुठले?
इडले सोनगावचे. मी पाट्या इथं एक्सचेंज करतो ना.
तर मित्रांनो बघा, या मशीनला या दोन्ही बाजून दोन गोण्या लावल्या, तिकडं त्या गोणीमध्ये मातेरा पडल आणि या गोणीमध्ये तुकडा गहू पडतील आणि या ठिकाणाहून चांगले गहू खाली पडतील. तर आता या बघा मशीन चालू केलं या ठिकाणी आणि आता पाट्या पाट्या गहू भरायचे आणि त्या मशीनमध्ये टाकायचे.
फक्त शर्ट मागे नाही भेटतोय घेतोय.
तर बघू आपण चांगले गहू पडता की नाही. आता आपण ते जी पाटी लावली त्याच्यामध्ये चांगले गहू पडताय आणि ती पाटी भरली का इकडे गोणी आहे, या गोणीमध्ये लगेच भरून ठेवताय चांगले गहू. तर अशा पद्धतीने गहू साफ करायचं काम या ठिकाणी होतंय.
कसे होत्या बा गहू निर्माळ,
हम्म एकदम निर्मळ गहू आहे बरं का मित्रांनो, हे बघा एकदम निर्मळ गहू आहे.
खडा नाही का माती नाही.
एखादा खाडा येतोच, कारण की त्या जुन्या चाळणीमध्ये काही खडे अडकलेले होते म्हणून ते काही नॉर्मली खडे येतात. हे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी जे गहू चाळायचं काम सुरू झालंय तर कमीत कमी एक ते दीड तास लागणार आहे या ठिकाणी. चांगला गहू भरण्यासाठी या ठिकाणी भरपूर गोण्या आणून ठेवल्या, पोते नाही आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.